चौरस बांधणी केली पाहिजे ती का नाही केली पाहिजे ती?
आमच्या मते शंभर टक्के केली पाहिजे, कारण चौरस बांधणी जर तुम्ही केली तर शंभर टक्के टेन्शन मुक्त होत आहे आणि झाड पडत नाही ह्याची काळजी आम्ही घेतो चौरस बांधणीमुळे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. तर आज आपल्या भागात चौरस बांधणी चालू आहे. तर चौरस बांधणी म्हणजे काय आणि चौरस बांधणीचा काय फायदा येतं तर ती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्ही म्हणसाल ह्याचा आज कसं काय आवाज चेंज झाला. तर काय झालंय, दोन चार दिवस झालं कामाचा लोड जास्त असल्यामुळे जरा माझी तब्येत खराब आहे, त्यामुळं थोडंसं जरा तुम्ही समजून घ्यावं. आजच्या व्हिडिओ जरा आपला आवाज थोडासा चेंज राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौरस बांधणी का केली पाहिजे ती, तर तुम्हाला त्याच्याबद्दल एक उदाहरण देतो. गेल्या वर्षी आमच्या एका मित्राचा प्लॉट होता. तर प्लॉट अतिशय सुंदर त्याने आणला, त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित होतं. प्लॉट आणायला त्याने भरपूर कष्ट घेतलं, पूर्णपणे प्लॉट एक नंबर आला होता त्याचा. गेल्या महिन्यात त्याची मार्च ते एप्रिल महिन्यामध्येच वेन झाली होती पूर्णपणे. त्याची एक वेन दीड ते दोन महिन्यात कंप्लीट झाली होती आणि माल हार्वेस्टिंगला मे ते जून महिन्यात येणार होता त्याचा. तर अवकाळी पावसामुळे, वादळामुळे त्याची बाग जी आहे पूर्णपणे ती जमीनदोस्त झाली आणि त्यामुळं इतकं अतिशय वाईट वाटलं. त्यानं जेवढं कष्ट केलं ते एका रात्रीत व्यर्थ गेलं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत असतं आपल्याला सुरुवातीपासून की प्लॉट आणायला किती खर्च येतो किंवा त्याचं मॅनेजमेंट करताना आपली धावपळ किती होती. आपल्याला व्हायरस म्हणा किंवा पोगासड, अजून भरपूर समस्यांना, करप्या असू दे, आपल्याला किती तोंड द्यावं लागतं. एवढं आपण समस्यांना मात देऊन आपण प्लॉट आणतो. माल पिकवणं आपल्या हातात आहे, पण हवामानाचा आपण अंदाज लावू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा टायमाला काय केलं पाहिजे, तर आपला एकरी खर्च चौरस बांधणीला बारा ते तेरा हजार रुपये होतो. मग मजुरासकट आपण खर्च धरला आहे ती आपल्याला चौरस बांधणी करायला मजूर एकरी सात हजार रुपये घेतात आणि आपली पट्टी जी असेल त्याला एक पाच ते सहा हजार रुपये लागतात. आणि चौरस बांधणी केल्यानंतर आपण वारं असो किंवा वादळ सुटू दे आपल्या बागेत, आपल्याला काहीच अडचण येणार नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, म्हणून शेतकऱ्याला संयम आपल्या जीवनात बाळगावाच लागतो. शेतकऱ्याला रात्रीची लाईट का असना आणि दिवसाचं बदलतं तापमान का असना, प्रत्येक गोष्टीला शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं. शेतकऱ्यांना आपल्या चौरस बांधणीच माहीत नाही, पण चौरस बांधणी ही शेतकऱ्यांनी केली पाहिजे. ती चौरस बांधणीने किती फरक पडतो. आता प्रत्येक झाड आहे आपलं, ही झाड जर कललं आपलं इकडं तर ह्या झाडाला ह्या झाडाला सपोर्ट असतो, ह्या झाडाला ह्या झाडाला सपोर्ट येतो, प्रत्येक झाडाला सपोर्ट येतो. त्यामुळे किती जरी वारं आलं आणि किती जरी हवामान बदललं तरी शेतकऱ्याला अजिबात केळी पडण्याचं किंवा आपल्या मनात अजिबात भीती राहणार नाही की आपली केळ वाऱ्यानं पडेल. आपला चौरस बांधण्यासाठी खर्च किती येऊन येऊन येतो, बारा ते तेरा हजार रुपये. आपला बऱ्याच वेळा काय होतात, झाडं कलतात माग बाग जास्त पूर्णपणे, तेव्हा आपण बघतो आपलं एक टनभर असा माल पडलेलाच असतो. त्या टनभराचा जर मालाचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपला रेट पंचवीस रुपये जरी असला तरी बारा बारा दोन चोवीस, आपल्या बारा ते तेरा हजार रुपये आपल्या त्यातून निघून जातात. आणि तेही जर आपण इथं गुंतवलं तर आपलं एक सुद्धा रोप आपलं पडणार नाही, त्याचा आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौरस बांधणी अवश्य केली पाहिजे, ही तर माझं मत आहे. वाऱ्या कावदानापासून आपली जर केळ वाचवायची असेल, आपले जर शेत पीक जे आहे आपलं पदार्थ पाडायचं असेल तर शेतकऱ्यांनी चौरस बांधणी अवश्य केली पाहिजे ती.
तर शेतकरी मित्रांनो, मे जून मध्ये वारं राहतच, त्या टायमाला चौरस बांधणी अवश्य केली पाहिजे ती. आणि चौरस बांधणी करताना अजून कोणती काळजी घेतली पाहिजे ती आपण? तर शेतकरी मित्रांनो, आपण हे वेन कंप्लीट झाली की आपली पूर्णपणे आपण काय केलं, आपण ही जी दोरी आहे की नाही आपल्या घडाला बांधून घेतली. आपलं पूर्णपणे फ्रूट केअर झालं हे झाडा झाडाचं, तेव्हा आपण काय केलं, ही दोरी बांधून घेतली. दोरी का बांधली आपण? आपलं जे घड आहे की नाही आता ही पूर्णपणे पुढं जर गेला तर वरून झाड पडू शकतं. ही पण असं घड बांधून घेतलं की नाही आपलं पुढं अजिबात घड जाणार नाही आणि वरून सुद्धा झाड आपलं अजिबात पडू शकत नाही. जर आपण हे जर नाही बांधलं तरी घड पुढं कल्ला जातो आणि त्यामुळे झाडाला सपोर्ट राहत नाही, हे पुढं वजन निर्माण होतं, त्यामुळे आपला झाड पडू शकतो केळीचा. तर आज आपल्या प्लॉटमध्ये चौरस बांधणी चालू आहे. आता चौरस बांधणी कशी चालू आहे ती तुम्ही इथं बघू शकता. तिकडे दावा. तरी पूर्णपणे बाग बाग आपली गुपायला चालू आहे. आता ही लेबर साहाय्याने आपण बाग गुपून घेत आहे आणि ही बाग गुपताना काळजी कुठली घेतली पाहिजे तर ती बी तुम्हाला इथे दिसत आहे. आता आपली जी दोरी जी आहे ती अजिबात घडाला घासली नाही गेली पाहिजे, ती ती एक काळजी सगळ्यात आधी घेतली पाहिजे ती. बंद करा आता. तर हे आपले शेतकरी मित्र आहेत, ते आपल्या बागात आज चौरस बांधणी चालू आहे, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहे. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी गणेश शेंडगे, राहणार अकलूज.
हम्म. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार, चौरस बांधणी केली पाहिजे ती का नाही केली पाहिजे ती?
आमच्या मते शंभर टक्के केली पाहिजे, कारण चौरस बांधणी जर तुम्ही केली तर शंभर टक्के टेन्शन मुक्त होत आहे आणि झाड पडत नाही ह्याची काळजी आम्ही घेतो चौरस बांधणीमुळे.
तर तुमच्याकडे चौरस बांधणीसाठी लेबर किती आहे?
आमचा एक दहा जणांचा ग्रुप आहे.
तर तुम्ही रोज चौरस बांधणी किती एकराची करता?
आम्ही दहा जण आलो तर एक दोन एकर करतो.
हा हा आणि चौरस बांध बांधणी करताना तुम्ही भरपूर गडाची काळजी घेता.
हो,
तर तुम्ही चौरस बांधणी आतापर्यंत किती केल्या, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता आम्ही बऱ्याच दिवसापासून करतोय. साधारण एक वर्ष दोन वर्ष झालं चौरस बांधणी आमची चालू आहे. तर चौरस बांधणी केल्यामुळं, चौरस बांधणीचा फायदा जर म्हटला तुम्ही तर चौरस बांधणी केल्यामुळं झाड पडत नाही बांधणीमुळं. आणि जर हार्वेस्टिंग जर दोन चार दिवस थांबवू शकला तुम्ही थांब तरी झाड पडत नाही आणि त्यात तुमच्या घडांचं वजनही वाढतंय दोन चार दिवसात.
म्हणजे जर आपण थांबवू थांबवू शकतो, आपल्याला जर टायमाला जर रेट जर थोडं खालीवर जर होत असेल तर आपण थांबवू शकतो एक पाच दहा दिवस बाग.
हा हो, रेटची वाट बघू शकता तुम्ही, दोन चार दिवसाचा तुम्ही हे घेऊ शकता, अंदाज घेऊन हार्वेस्टिंग करू शकता.
आपण ह्यांना विचारू, चौरस बांधणी करताना कोणती काळजी घेतली पाहिजे ती, कुठली काळजी घेतली पाहिजे तुमच्या अंदाजे?
तर एक आपलं हे झाड आहे, ह्या झाडाला आपल्या चारी बाजूने पट्टी येते. फक्त एवढी काळजी घ्यायची की जेणेकरून ह्या घडापर्यंत दोरी अशी घासणार नाही, अंतर राहो.
जर ही दोरी जर ही तर घडाला घासली तर प्रॉब्लेम येऊ शकतो का काय?
हा, हे तर जिथं घासल तिथं थोडं काळा डाग पडणार.
म्हणजे हार्वेस्टिंगला आपल्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्या.
हा, थोडा इथं जिथं दोरी चुकून जर घासली तर थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि जर आता दोरी आता इथं चिटकत असेल तर आपण थोडा घडा असा ऍडजस्ट केला तर नाही काय प्रॉब्लेम येणार.
हम्म, हम्म. हा हा चालतंय चालतंय, ठीक आहे. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
जय जवान
जय जवान, जय
जय किसान.
किसान.
किसान.